कोकण रेल्वेचे पावसाळी वेळापत्रक जाहीर झालं आहे. पंधरा जूनपासून सावंतवाडी ते मुंबई व मुंबई ते सावंतवाडी असं मान्सून वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये सावंतवाडी रेल्वे स्थानकाहून सावंतवाडी दिवा दररोज आठ वाजून चाळीस मिनिटांनी, मडगाव बांद्रा गुरुवार शुक्रवार नऊ वाजता, मांडवी एक्सप्रेस दररोज दहा वाजता, गांधीधाम एक्सप्रेस सीएसएमटी दररोज दहा वाजता, गांधीधाम एक्सप्रेस बुधवारी बारा वाजून अठरा मिनिटांनी, मडगाव एल टी टी सोमवार शनिवार बारा वाजून बावन्न मिनिटांनी, जनशताब्दी एक्सप्रेस दररोज तेरा वाजून बेचाळीस मिनिटांनी, मडगाव पुणे मंगळवार शुक्रवार सतरा वाजून बावीस मिनिटांनी, तुतारी एक्सप्रेस दररोज सतरा वाजून पंचावन्न मिनिटांनी, कोकणकन्या दररोज एकोणीस वाजून बत्तीस मिनिटांनी, वास्को पाटणा बुधवारी एकवीस वाजून बेचाळीस मिनिटांनी, मडगाव नागपूर गुरुवार रविवार वीस वाजून वीस मिनिटांनी व मंगळूर उधणा बुधवार शुक्रवार सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी सुटणार आहे. तसेच सावंतवाडी स्टेशनकडे दिवा सावंतवाडी दररोज अठरा वाजून पन्नास मिनिटांनी, मडगाव बांद्रा बुधवार शुक्रवार एकोणीस वाजून बत्तीस मिनिटांनी, मांडवी एक्सप्रेस दररोज एकोणीस वाजून दोन मिनिटांनी, गांधीधाम एक्सप्रेस शनिवारी आठ वाजून वीस मिनिटांनी, एल टी टी मडगाव शुक्रवार रविवार अकरा वाजून बावन्न मिनिटांनी, जनशताब्दी एक्सप्रेस दररोज चौदा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी, पुणे मडगाव सोमवार मंगळवार पाच वाजून पाच मिनिटांनी, तुतारी एक्सप्रेस दररोज बारा वाजून पन्नास मिनिटांनी, कोकणकन्या सुपरफास्ट दररोज आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी, पाटणा वास्को मंगळवारी दोन वाजता, नागपूर मडगाव मंगळवार रविवार तेरा वाजून बेचाळीस मिनिटांनी, तर उधणा मंगळुरू सोमवार गुरुवार दहा वाजून बारा मिनिटांनी असणार आहे.